आभाळच फाटलं, विजा कडाडल्या, पाऊस कोसळला आणि या अस्मानीच्या संकटानं शेतकऱ्याची झोपच उडाली. डोळ्यादेखत शेतकऱ्याने उभं केलेलं पीक पावसाच्या पाण्यासोबत वाहत जाते आणि हतबल झालेला शेतकरी हे डोळ्याने पाहतोय. वाहत जाणारं पीकच नाही तर शेतकऱ्याच्या डोळ्यातील स्वप्नही त्यासोबत चाललंय. कारण का तर शेतकऱ्याने मेहनतीने उभं केलेलं पीक हे पीकच नव्हे तर शेतकऱ्याच्या मुलांच्या शाळेची फी पण आहे. येणाऱ्या दिवाळीतील त्याचा उजेड आहे, आई बापाच्या दवा पाण्याचा तो खर्चही आहे. शेतकऱ्याने आयुष्यभर मेहनतीने घाम गाळून उभी केलेली जमीन आणि पीक हे शेतकऱ्याचं भवितव्य आहे. पण आता हे सगळं डोळ्यादेखत वाहून चाललंय. जमिनीवरचं पीक वाहून गेले आणि मनातलं धैर्य खचत चाललंय. आज शेतकऱ्याला गरज आहे त्याचं मनोबल वाढवण्यासाठी, त्याला धैर्य देण्यासाठी आपण सगळे पुढे येऊ. अनेक संघटनांनी, अनेक देवस्थानांनी मदत केली, तसंच आपल्याला मनोबल वाढवण्यासाठी शेतकऱ्यासोबत शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहण्याची ही खरी वेळ आहे. कारण का मित्रांनो, आभाळ फाटलंय याचं गाऱ्हाणं शेतकरी मांडणार कोणापुढे? निसर्गापुढे, आकाशाकडे की सरकारकडे? नेमकं मांडायचं गाऱ्हाणं कुणाकडे? आज शेतकऱ्याला मदतीची जशी गरज आहे तशी आधाराचीही गरज आहे. आणि म्हणूनच आज मी या ठिकाणी Agrostarच्या वतीनं ॲग्री डॉक्टर तेजस कोल्हे या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी जे काही आधाराचे दोन शब्द आहेत त्याविषयी आणि असणाऱ्या पुढील पिकांचं नियोजनाविषयी आपण या ठिकाणी चर्चा करूया. शेतकरी जर उभा राहिला, शेतकरी जर टिकला तरच समाज टिकेल. शेतकऱ्याने बीज पेरणीचं जर धैर्य ठेवलं तरच उद्याच्या दिवशी आपल्या ताटात अन्नाचा घास येईल. म्हणून आज गरज आहे शेतकरी टिकवण्याची. मित्रांनो, हे जे काही पावसाचं, अतिवृष्टीचं जे काही संकट आपल्यावर आलं, कोणतंही संकट टाळणं हे आपल्या हातात नव्हतं, पण संकटाचा सामना करण्यासाठी ज्या पद्धतीने आपण एकोप्याने आणि एकजूट होऊन लढतोय तर ते खरंच आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे. शेतकरी बांधवांनो, पहिली काळजी आपण आपली स्वतःची, आपल्या जीवाची, आपल्या कुटुंबियांची आणि आपल्या असलेल्या पशुधनाची घेणं गरजेचं आहे. हे सगळं वाचल्यानंतर मग आपल्याला आपल्या शेतीकडील पिकाकडे वळायचे. कारण का गेल्या उन्हाळ्यापासून आपण मशागतीनं आणि खूप मेहनतीने घाम गाळून कष्टानं हे पीक उभं केले. आता ते पीक वाचवणे हेही आपल्याला पर्यायाने करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी म्हणून पहिलं काम, आपल्या पिकाला आपण शेतातील पाणी जिथं जिथं साठलंय ते काढून देणं गरजेचं आहे. हे पाणी काढून दिल्यानंतर दुसरं काम आपल्याला करायचंय की मुळांद्वारे आपल्याला अन्नद्रव्य पिकाला द्यायची. मग अमोनियम सल्फेट असेल, मॅग्नेशियम सल्फेट असेल, यासारखी जी काही अन्न घटक आहेत त्याला चोळून कोणतंही एक बुरशीनाशक, कार्बनडायझिम मँकोझेबयुक्त, मेटॅलॅक्झिल मँकोझेबयुक्त किंवा कॉपरयुक्त या बुरशीनाशकाचा वापर करायचा. कारण का जमिनीमध्ये आर्द्रता टिकली, जास्त कालावधीसाठी जर पाणी टिकलं तर मुळांद्वारे ज्या समस्या येतात, खास करून मर रोग किंवा मुळकूज, तर या समस्यांचा सामना आपल्याला करावा लागतो.
नक्कीच सोयाबीन आपलं खराब झालं असेल, मूग उडीद आपलं खराब झालं असेल, पण आज ऊस पीक आपल्या शेतामध्ये उभं आहे, तूर पीक आपल्या शेतामध्ये उभं आहे आणि बहुतांश ठिकाणी कपाशी उभी आहे. मग हे सगळं उभं असलेलं पीक वाचवणं हे आपण वाचवण्यासाठी आपल्याला धडपड करणं गरजेचं आहे. आणि ही धडपड करत असताना जसं आपण मुळांद्वारे किंवा जमिनीतून अन्नद्रव्याचं व्यवस्थापन केलं, तसंच व्यवस्थापन आपल्याला फवारणीद्वारे करायचं. फवारणीद्वारे 19-19-19 सारखं अन्न घटक, त्याच्या जोडीला अमिनो ऍसिड असेल किंवा समुद्री शेवाळे अर्क असेल किंवा ह्युमिक ऍसिड सारखे घटक असतील, त्याची फवारणी करायची. आणि पिकावर जो काही ताण येतो, हा जो वातावरणामुळे आलेला अतिरिक्त ताण आहे, तर त्या ताणाचं निर्मूलन करण्यासाठी सिलिकॉन सारखे घटक यांचा उपयोग आपल्याला अवश्य करायचा आहे. यातून आपलं पीक सावरण्यासाठी किंवा जे होणारं नुकसान आहे ते कमीत कमी होण्यासाठी मदत होईल. दुसरी महत्वाची गोष्ट, आता या सगळ्या परिस्थितीचा सामना करत असताना जे उभं पीक आहे किंवा ज्याला आपण म्हणतो हातातोंडाशी आलेला घास आहे, आणि खास करून ज्या पिकाचं उत्पादन आपल्याला पुढील काही कालावधीमध्ये मिळणार आहे त्या पिकांना थोड्या थोड्याफार प्रमाणात आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन करावं लागेल. जसं की मी सांगितलं, फवारणी असेल, मुळांद्वारे असेल, ते आपण करणं गरजेचं आहे. कमी प्रमाणात का होईना, परंतु हे अन्नद्रव्य व्यवस्थापन आपण अवश्य करावं. दुसरी गोष्ट, जमिनीमध्ये आर्द्रता कमीत कमी राहील, पाणी जमिनीतून जितक्या लवकर काढू शकतो तितकं काढणं गरजेचं आहे. आणि या पिकांवर आपल्याला बुरशीनाशक असेल, कीटकनाशक असेल यांची फवारणी घेणं गरजेचं आहे. वातावरणाचा विचार करून, म्हणजे साधारणपणे फवारणी घेतल्यानंतर आपल्याला 2 तास किंवा 2 ते 4 तास पाऊस न पडण्याचं जेव्हा वातावरण असेल त्यावेळेस आपल्याला ही फवारणी घेणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने जर आपण आपलं पीक वाचवलं तर होणाऱ्या नुकसानीमध्ये आपण काय म्हणतो ना, नुकसान टाळू शकतो. आणि या टाळलेल्या नुकसानीतून आपण पुढील रब्बी हंगामासाठी जे काही भांडवल आहे ते उभं करू शकतो आणि रब्बी हंगामासाठी जोमाने आपण कामाला लागू शकतो. शेतकरी बांधवांनो, हे सगळं नियोजन करत असताना जिथं फळबागा पीक आहेत किंवा भाजीपाला पीक आहे जिथं ठिबकचं नियोजन आहे, अशा ठिकाणी आपल्याला ठिबकद्वारे सल्फरचे एक पूर्तता करू शकतो. सल्फरचा वापर केल्यामुळे जमिनीमध्ये वापसा लवकर येतो, जमिनीमधलं पाणी कमी होतं किंवा जमिनीमध्ये उष्णता तयार होण्यास मदत होते. दुसरी गोष्ट, यासाठी आपण आणखीन एक पर्याय करू शकतो, जे स्टिकिंग एजंट किंवा स्प्रेडर असतात, जे बाजारामध्ये विविध नावाने येतात, म्हणजे जसं की ॲप्सायटी आहे, सिल्वेट गोल्ड आहे, वेटसिल प्लस आहे, यासारखे जे काही स्प्रेडर येतात बाजारात, त्या स्प्रेडरचा उपयोग आपण जर ठिबकद्वारे केला तर पाणी पसरवण्याचं काम ते स्प्रेडरही करत असतात, तिथेही आपल्याला मदत होऊ शकते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ही सगळं आपण ज्यावेळेस चर्चा करत आहोत तर आपल्याला असंही वाटेल की आपण शेतामध्ये एवढं पाणी असताना हे ठिबकच्या द्वारे आपण कसं वापरणार. तर मित्रांनो, जुन्या शेतकऱ्यांचा एक अनुभव आहे की ज्यावेळेस पाऊस मोठ्या प्रमाणात होतो त्यावेळेस पावसाद्वारे पडलेलं सगळं पाणी हे थंड असतं, म्हणजे ते नॉर्मल टेम्परेचरला नसतं, ते थंड असतं. आणि ज्यावेळेस आपण विहीर किंवा बोरवेलचं पाणी देतो त्यावेळेस ते पावसाच्या पाण्यापेक्षा थोडंसं तुलनेने उष्ण असतं. मग अशा पाण्याचा जर आपण उपयोग केला तर पिकांच्या वाढीला किंवा मुळीसाठी एक चालना मिळू शकते. त्यामुळं आपल्याला अल्प प्रमाणात का होईना ठिबकद्वारे, जिथं जिथं ठिबक आहे तिथं ठिबकद्वारे हे विहीर किंवा बोरवेलचं पाणी याचंही नियोजन आपल्याला करावं लागेल. आणि हे नियोजन करत असताना त्यामधून जे काही आपण घटक वापरू शकतो, जसं की ammonium sulphate, magnesium sulphate, sulphur किंवा हे जे काही स्प्रेडर सारखे घटक, तर हे अवश्य आपण वापरले पाहिजे, जिथं आपल्याला फळबागा आणि भाजीपाला पिकं याचं नियोजन चांगलं करता येईल. मित्रांनो, हे सगळं करत असताना आपल्यालाही माहिती की Agrostar ॲग्री डॉक्टर हा खंबीरपणे आपल्या पाठीमागे उभा आहे. शेती संबंधी कोणतेही प्रश्न असो, कोणत्याही समस्या असो, त्यांची सोडवणूक करण्यासाठी ॲग्री डॉक्टर आपल्यासोबत आपल्या खांद्याला खांदा लावून आहे. त्यामुळे मित्रांनो, Agrostar आपल्याला जर काही प्रश्न असतील, आपल्या मनात काही शंका असतील, तर त्या संदर्भात नक्कीच आपण Agrostarचा टोल फ्री नंबर असेल, Agrostarचं मोबाईल ॲप असेल किंवा हा जो यूट्यूब चॅनल आहे इथं आपण आपल्या प्रश्न, आपल्या समस्या आणि आपल्या मनातील शंका अवश्य मांडू शकता. त्यावर उत्तर देण्यासाठी आणि आपल्याला मदत करण्यासाठी Agrostar कटिबद्ध आहे. तर मित्रांनो, या आलेल्या संकटाचा, आसमानी संकटाचा सर्व मिळून आपण सामना करूया आणि पुढील कालावधीमध्ये येणाऱ्या हंगामामध्ये परत एकदा जोमाने आपण शेतीसाठी खंबीरपणे उभं राहूया. धन्यवाद.